काय बोला पटकन, चला उशीर झालाय. हां, काय म्हणतेस? नाही म्हणत, जाते, राहू दे मग. चालली मी, हो गेली. हा मन काय काय आद्याचं काय?
बट काढायचा कानातल्याचा, बट काढायचा कानातल्याचा,
हां, काय काय कानातल्याची भट काढायची?
बेबीचा.
काढले ना, अजून कसले काढायचे?
तिचं.
काढले ना, अजून काढले ना बाळा.
ना.
कानातलं काढायचं का?
बेबीचं बट.
हां, काढायची का? कधी?
आता.
कोण काढणार?
But uncle.
Uncle कुठला अंकल?
बाहेर.
बाहेर. झालं का? झालं? एवढ्यासाठी एवढं ओरडली होय? आ, एवढ्यासाठी एवढी ओरडली तू? होय. बाय. आद्या इथं उभा राहिले.
एक मिनिट.
काठी बाहेर ठेवा, आद्याला लागेल. आद्याला काठी लागेल. तोक तोक तोक. अरे लागेल ना काठी, लागेल ना. मस्तीच करायची असते का? आद्या बाय बाय. आद्या काठी घेते, गप ना पिलू. हा, घाण काठी ती पाल मारलेली, तोंडात कशाला घालते? ए कपाट लाव, आद्या आले.
मला पण काय.
काय काय आता पेनाचं काय काढलंस तुम्ही दोघींनी? हा, अभ्यास करा म्हटलं तर करत नाही आणि पेनाचं काढतो. बघ आद्या काठी घ्यायला लागली आहे बघ. जा काठी बाहेर ठेव पिलू. No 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 no. अरे वा, अरे वा. नाचा नाचा. लागल आता लागल प्रेमाचं लागल भंडाट अटला. आद्या, ए बाबू, आद्या कुठे? आद्या नसतं टीव्ही बघायचे, काय कळत नाही, नसतं बघायचं. होय. ए बाबुडी, बाबुडी, अरे बोल तू बोल.
मी हाय.
काय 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 पेन का कपाट पेन काढून झालं का दोघींचं? आ?
आता नको, काठी लागेल. लाव कपाट, कपाट लाव, कपाट लाव. बास ना, बास ना, काय पण कशा असते रे मस्ती. बाबुडी, अगं नाचतंय, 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 नाचतंय. तर आद्या आमची लहाया खाते. आद्या, छान आहेत का ग? आणि वेपर हे दिलं का नाही आद्याला, लगेच त्याचं हे होतं इन्फेक्शन, लगेच खोकला, कफ, सर्दी होते आद्याला, माहिती आहे. म्हणून आद्याला मी असलं बिना तळलेलं. नाचा, नाचा, नाचा. मी चारू, मी चारू माझ्या सोनाला, मी चारते. हां राजा.
मी पण चालू.
नको नको, मी चारते. बाळा की बाहेर आलं. नीट खा ना. छान. Good Aadya, good Aadya, good. Bye bye Aadya, bye bye कर ना एकदा आपल्याला. बाय बाय मला करून दाखव. अगं असं बाय बाय करून दाखव ना हाताने. अगं अशी अशी करते ना तू. तर आद्याला ना टीव्ही लय आवडतो. नसती टीव्ही बघते, नसती टीव्ही. हाय बस. पिलूचं इकडं काय चाललंय बा? काय ना काय काढत असते, काठी बिटी काय आणले. चला बाय बाय. आमच्या आद्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. छू छू, हो छू छू. अजून खोकला आहे. चल शेकायचं माझ्या आद्याला. चला बाय बाय कर आद्या. तर इथं बघा पिलूचा अभ्यास चाललाय. पिलू, काय काढलं हे? अरे हे शिकवलं टीचरने तुला? मग ते काय हे, काय हे, हे काय आहे? गोल गोल सगळं काय आहे? नाव सांग मला, काय काढलं ते?
हे दिलं.
हां.
हे गुड, हे दिलं, हे दिलं, हे दिलं, हे गुड, हे इथं काय नाही लिहिलं म्हणून दिलं दिलं.
बापरे, अरे तू अभ्यास करे, वरचं बघून काढ ABCD. इथलं बघून काढ, हे वालं, हे वालं काढ इथं. चल, येतंय का बघू तुला. क्लासला जातेस ना तू? ए माकडू, तक तक तक. हे शिकवतात क्लासमध्ये? तक तक नसतं खुडाखुड करायचंय. काय येत नाही भोपळा. आता कधी हसा येतं भोपळा म्हणलं? भोपळाच आहे ना? मग कोण आहे? कोण आहे मग?
मोबाईल.
मोबाईल आहे वय. चल बाय बाय कर. चला, पिलूने हो का असं काढलं अभ्यास. पिलूला क्लासमध्ये काय शिकवतात आणि तिने भोपळा काढला. <laughs> पिलू भोपळा काढला. ए पिलू, चला बाय बाय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आ?
पेपर.
फाडायचं नसतं पान, फाडायचं नसतं. चला बाय बाय. आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट.